राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेस मोठे शिफ्ट होत असतात त्या त्यावेळेस अस्थिरता आधी येते आणि त्याच्यामुळे शांत वाटत आहे पण अस्थिरही आहे. ही वादळापूर्वीची शांतता आहे. भारताचं राजकारण जे केंद्रस्थानाकडून उजव्या बाजूला झुकलेलं होतं ते आता पुन्हा एकदा उजवीकडून केंद्रस्थानी येण्याच्या दिशेचा प्रवास या लोकसभा निवडणूक निकालांनी सुरू झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. मागील दोन निवडणुकांमध्ये भाजपला जे अभूतपूर्व यश मिळालं होतं त्यामध्ये non dominant OBC, non Yadav OBC हे सर्व भाजपच्या मागे गेले होते, ते यावेळेस भाजपपासून दूर गेलेले आहे. हिंदुत्व किंवा डॉमिनंट OBC या दोघांचा मध्य साधणारा जो नितीश कुमार यांचं नेतृत्व आहे त्याला पुन्हा बळकट करण्याचा निर्णय त्या ओबीसींनी घेतला. काही निवडणुकांमध्ये धर्म जास्त प्रभावी ठरू शकतो आणि काही निवडणुकांमध्ये जात अधिक प्रभावी ठरू शकते. तशी या निवडणुकीमध्ये जातीचा फॅक्टर हा अधिक प्रभावी ठरला.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि लोकसभेनंतरच्या निकालाची चर्चा आपण या प्लॅटफॉर्मवर करत आलो आहे. अनेक गेस्ट आपल्याकडे आत्तापर्यंत येऊन गेलेत आणि त्याच संदर्भाने आता एक पाऊल पुढे टाकून महाराष्ट्राची विधानसभा पण आहे, देशातलं ओव्हरऑल राजकीय वातावरण काय आहे या दिशेने आपण चाललो आहे. लोकसभेच्याच निकालाचा आधार घेऊन आपण या सगळ्यावर चर्चा करणार आहोत आणि या चर्चेसाठी आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत MIT school of गव्हर्नमेंटचे प्राध्यापक आणि राजकीय विश्लेषक परिमल माया सुधाकर सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार, thank you.
Sir, एक विचित्र राजकीय शांतता सगळ्या देशामध्ये पसरलेली आपल्याला पाहायला मिळते आणि ओव्हरऑल एक्झॅक्ट कुठे चालली आहे या राजकारणाची दिशा हे आत्ता कळत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये काही काही ठिकाणी लोक आत्महत्याही करतायत रिझल्टनंतर लोकसभेच्या, कारण का त्यांचा उमेदवार निवडून नाही आलेला. निकालाच्या दिवशी गोळीबार झाल्याच्याही घटना अनेक वृत्तपत्रांनी त्याच्या बातम्या दिल्या. अस्थिरता आहे महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सुद्धा अस्थिरता आहे की काय असं वातावरण सध्या चालू आहे. एकंदरीत लोकसभेच्या निकालानंतर या राजकीय परिस्थितीकडे तुम्ही कसं पाहताय?
आजची जी राजकीय परिस्थिती आहे तिथे आपल्याला एक शिफ्ट होताना दिसतो आणि राजकारणामध्ये ज्या ज्या वेळेस मोठे शिफ्ट होत असतात त्या त्यावेळेस अस्थिरता आधी येते किंवा अस्थिरतेसारखी परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे तुम्ही जे म्हणता की शांत वाटत आहे पण अस्थिरही आहे, तर ही वादळापूर्वीची शांतता आहे.
अच्छा,
आणि मागच्या 10 वर्षांमध्ये विशेषतः सन 2014मध्ये भारताचं राजकारण जे केंद्रस्थानाकडून उजव्या बाजूला झुकलेलं होतं ते आता पुन्हा एकदा उजवीकडून केंद्रस्थानी येण्याच्या दिशेचा प्रवास या लोकसभा निवडणूक निकालांनी सुरू झालेला आहे असं आपण म्हणू शकतो.
हां,
आणि हा जो रिव्हर्स शिफ्ट आहे या रिव्हर्स शिफ्टमुळे तुम्हाला राज्यामध्ये आणि देशामध्ये सुद्धा एक अस्थिरता येऊ घातली आहे काय असं वाटू शकतं. पण अशा प्रकारची अस्थिरता हा राजकारणाचा भाग असतो आणि जी प्रगल्भ लोकशाही असते ती प्रगल्भ लोकशाही अशा प्रकारच्या परिस्थितींना तेवढ्याच प्रगल्भपणे तोंडसुद्धा देत असते. म्हणजे याच प्रकारची अस्थिरता आपण 1988, 89, 90, 91 या काळातसुद्धा अनुभवली होती, जेव्हा भारतीय राजकारणामध्ये एक मोठा शिफ्ट झाला होता. सन 2011-12मध्ये जी सगळी भ्रष्टाचार विरोधी आंदोलनं झाली, निर्भयाचं आंदोलन झालं, त्या काळातही अशीच एक परिस्थिती होती. आणि त्यानंतरही आपण बघितलं की भारतीय राजकारणामध्ये एक मोठा शिफ्ट झालेला. आणि आजसुद्धा या निवडणूक निकालांनी असं दिसतंय की भारतीय जनता ही उजव्या राजकारणाला कंटाळलेली आहे, मोदींच्या राजकारणाला कंटाळलेली आहे आणि ती एक नवी वाट चोखाळू पाहत आहे. आणि त्यामध्ये त्यांना जे पक्ष योग्य वाटलेत त्या पक्षांच्या मागे भारतीय जनता तिथे तिथे उभी राहिलेली आहे.
सर, तुम्ही आता म्हणालात की मोदींच्या सरकारला किंवा उजव्या विचारसरणीच्या सरकारला लोक कंटाळले, पण निकालाचा कौल बघितला तर तो अगदीच त्यांना नाकारलाय असाही नाही आहे आणि अगदीच स्वीकारलाय असाही नाही आहे. तर CSDSने जो पोस्ट पोल सर्वे केला होता त्याचा जर का आधार घेतला तर त्या अनुषंगाने प्रत्येक राज्याचं वेगवेगळं विश्लेषण व्हावं इतकी वेगवेगळी परिस्थिती प्रत्येक राज्यामध्ये आहे. म्हणजे जो उत्तर प्रदेश फॉर शुअर BJPच्या बाजून जाईल असं वाटत होतं त्याने BJPला नाकारलं. महाराष्ट्रामध्ये तर महायुतीला नाकारतीलच अशी परिस्थिती निर्माण झाली होती, पण एवढंही नाकारतील आणि महाविकास आघाडीला लीड देतील जागांमध्ये अशी परिस्थिती वाटली नव्हती. सो अनपेक्षित निकाल नक्कीच लागले. लोकांच्यामध्ये अँटी इन्कम्बन्सीसुद्धा दिसली होती. तर महाराष्ट्रापुरता विचार करायचा झाला किंवा आपण देशातही काही काही राज्यांचा उल्लेख करूच शकतो याच्यामध्ये, तर स्थानिक मुद्द्यांवर ही निवडणूक गेल्याचं आपल्या सगळ्यांना दिसलं. तर नेमकं स्थानिक मुद्द्यांवर गेली म्हणजे नेमकं काय झालं? कोणकोणते मुद्दे या देशाच्या निवडणुकीमध्ये केंद्रस्थानी होते असं तुम्हाला वाटलं?
म्हणजे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की साधारणतः भारतामध्ये लोकसभा निवडणुका या अनेकदा राज्यस्तरीय होतात. मागील दोन निवडणुकांमध्ये मात्र असं बघायला मिळालं होतं की बहुतांश राज्यांमध्ये, परत सर्वच राज्यांमध्ये मी म्हणणार नाही, पण बहुतांश राज्यांमध्ये मतदारांनी एका प्रकारचा कल दिलेला, तो मोदींच्या बाजूचा कल होता आणि त्यामुळे त्या निवडणुकांना राष्ट्रीय मुद्द्यांची धार जास्त होती असं आपण म्हणू शकतो. या निवडणुकांमध्ये सुद्धा राष्ट्रीय मुद्दे होते आणि या निवडणुकांमधला सर्वात मोठा जो राष्ट्रीय मुद्दा होता तो हा होता की मागील 10 वर्षांमध्ये मोदी सरकारची जी कामगिरी आहे त्या कामगिरीबाबत लोकांचं मत काय आहे, लोकांची पसंती किती आहे, हा या निवडणुकीमधला केंद्रीय मुद्दा होता. आणि जर मोदींना पुन्हा बहुमत मिळालं तर पुढील 5 वर्षांमध्ये त्यांच्या राजकारणाची, या सरकारच्या धोरणांची दिशा काय असेल, हा या निवडणुकीतला केंद्रीय मुद्दा होता. आणि हा केंद्रीय मुद्दा होता असं जर आपण गृहीत धरलं तर आपल्याला असं दिसतं की या निवडणुकीमध्ये भाजप पराभूत झाला आहे.
देश पातळीवरती तो पराभूत झाला आहे, पण काँग्रेस देश पातळीवरती विजयी झालेला नाही, अशी ही परिस्थिती आहे. राज्यनिहाय मग परिस्थिती वेगवेगळी आहे की मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड या राज्यांमध्ये भाजप विजयी झाला आहे, काँग्रेसचा दारुण पराभव झाला आहे. पण उत्तर प्रदेशसारख्या राज्यांमध्ये भाजपचा मोठा पराभव झाला आणि समाजवादी पार्टी, काँग्रेस यांचा मोठा विजय झालेला आहे. हरियाणासारख्या राज्यामध्ये भाजपचा पराभव झाला, काँग्रेसचा विजय झाला. महाराष्ट्राचं तुम्ही म्हणालाच आहात. तर राज्यनिहाय ही परिस्थिती वेगवेगळी आहे. ओडिसामध्ये भाजपला प्रचंड मोठा विजय मिळालेला आहे. पण देश पातळीवरचा जर विचार केला तर सत्ताधारी पक्षाच्या 60-61 जागा कमी होणं, 272च्या खाली त्यांचा आकडा जाणं आणि विशेषतः अशा परिस्थितीमध्ये जिथे त्या पक्षाला मनोमन असं वाटत होतं की त्यांना खरोखर 350पेक्षा जास्त जागा मिळतील, कारण त्यांचा असा विश्वास होता की मागच्या 10 वर्षांमध्ये त्यांनी खूप भरीव कामगिरी केली आहे, ठोस कामगिरी केली आहे आणि त्यामुळे प्रचारामध्ये सुद्धा त्या जाहिराती असो, मोदींची स्वतःची भाषणं असो, एकूणच भाजपच्या प्रचाराचा जो कल होता आणि केवळ भाजपचाच नाही तर भाजपचे जे सहकारी पक्ष होते, म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुम्ही एकनाथ शिंदेंचं उदाहरण घ्या, त्यांनीसुद्धा मोदींच्या नावानेच मतं मागितली होती आणि हे सगळीकडेच असं घडलं होतं.
हो हो
त्यामुळे तिथे या जागा न वाढता कमी होणं हा निश्चितपणे भाजपचा पराभव आहे.
हा हा
आणि काँग्रेसचा हा विजय आपण यासाठी म्हणू शकत नाही, कारण काँग्रेसला अनेक राज्यांमध्ये अजूनही ठोस कामगिरी करता आलेली नाही. म्हणजे यामध्ये विशेषतः गुजरात म्हणता येईल, मध्य प्रदेश म्हणता येईल, छत्तीसगड म्हणता येईल, झारखंड म्हणता येईल, ओडिसा म्हणता येईल, आंध्र प्रदेश म्हणता येईल, हिमाचल, उत्तराखंड यासारखी छोटी राज्य म्हणता येईल की तिथे त्यांना ही ठोस कामगिरी करता आलेली नाही.
हम्म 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 हम्म.
पण मागील 2 निवडणुकींच्या तुलनेमध्ये काँग्रेसने नक्कीच चांगली कामगिरी केली आहे आणि त्याच्यामुळे हा काँग्रेसचा पराभव आहे असंही आपण म्हणू शकणार नाही.
हो हो
तर अशी ही एकंदरीत परिस्थिती आपल्याला इथे दिसते आहे.
बरोबर.
या निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या राज्यांचा जर विचार केला आपण तर मोदी सरकारची कामगिरी या व्यतिरिक्त जे दोन मुद्दे या निवडणुकीमध्ये अनेक राज्यांमध्ये, ते सगळीकडेच होते असं नाही म्हणणार, पण अनेक राज्यांमध्ये महत्त्वाचे ठरले.
हा हा हा
त्यामध्ये पहिला मुद्दा होता ही शेतकऱ्यांची सरकारबाबत असलेली निराशा. ती महाराष्ट्रामध्ये सर्वत्र जाणवली, ती उत्तर प्रदेशमध्ये जाणवली, ती राजस्थानमध्ये जाणवली, ती हरियाणामध्ये सुद्धा जाणवली, पंजाबमध्ये सुद्धा ती जाणवली.
बरोबर. पंजाब. बरोबर.
आणि यामुळे भाजपच्या जागा या सगळीकडे कमी झाल्यात आणि मोठ्या प्रमाणामध्ये कमी झाल्यात.
हम्म हम्म
त्यामुळे शेतकऱ्यांचं सरकारवरती खुश नसणं हा सुद्धा या निवडणुकांमधला एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता.
हम्म.
आणि तिसरा मुद्दा जर आपल्याला ठरवायचा झाला तर तिसरा मुद्दा हा होता की विशेषतः उत्तर भारतामध्ये आणि उत्तर भारतातल्या दोन प्रमुख राज्यांमध्ये उत्तर प्रदेश आणि बिहार या दोन प्रमुख राज्यांमध्ये जो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ठरला तो हा होता की जो नॉन डॉमिनंट OBC आहे, म्हणजे उत्तर प्रदेश बिहार या दोन राज्यांमध्ये यादव हा डॉमिनंट OBC आहे आणि त्या व्यतिरिक्त मग खूप साऱ्या OBCंच्या इतर जाती तिथे आहेत.
बरोबर बरोबर. हम्म हम्म हां. बरोबर, बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
या जातींनी जो कल दिला आणि या जातींचा कल हा एकूण भाजपच्या दिशेने तो नव्हता.
हां. बरोबर.
आणि मागील दोन निवडणुकांमध्ये भाजपला जे अभूतपूर्व यश मिळालं होतं त्यामध्ये non dominant OBC, non Yadav OBC हे सर्व भाजपच्या मागे गेले होते.
हां. हां.
ते यावेळेस भाजपपासनं दूर गेलेले आहेत. आणि त्यामागची कारणं जर आपण बघावयास गेले तर एकतर शेतकऱ्यांमध्ये सरकारबाबत असलेली अनास्था हे त्याशी जोडलेलं कारण आहे. मात्र त्याचबरोबर भाजपचं हिंदुत्व हे ब्राह्मणवादी हिंदुत्वाच्या जवळ जाणारं आहे आणि विशेषतः अयोध्या मध्ये राम मंदिराच्या उद्घाटनानंतर उत्तर भारतामध्ये ते अत्यंत प्रकर्षाने जाणवून आलं.
हम्म, हम्म, हम्म.
हा जो नॉन डॉमिनंट OBC आहे हा भाजपकडे जो गेला होता हा भाजपकडे हिंदुत्वाच्या आकर्षणाने थोडा गेला होता, पण तो डॉमिनंट OBC जातीच्या धाकाने जास्त गेलेला होता.
हां, हां.
म्हणजे यादव या डॉमिनंट जातीची OBCमधल्या इतर जातींना धास्ती वाटत होती आणि त्या धास्तीतनं तो भाजपकडे जास्त सरकलेला होता.
अच्छा. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
मात्र एकूणच OBCंना उत्तर भारतामधल्या त्यांना हिंदुत्वाची सुद्धा धास्ती वाटते, बऱ्याच OBCंना हिंदुत्वाची सुद्धा धास्ती वाटते.
अच्छा.
आणि या निवडणुकांमध्ये असं दिसायला मिळालं की जे OBCचे पक्ष म्हणवतात, समाजवादी पक्ष असो, राष्ट्रीय जनता दल असो, त्यांनी इतर OBCंना सामावून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे डॉमिनंट OBCबद्दलची धास्ती इतर OBCंना कमी झाली आणि ते पुन्हा त्यांच्याकडे सरकले.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. हां, हां.
यात सुद्धा आणखी बारकाईने जर बघायचं झालं तर आपल्याला असं बघावयास मिळेल की हा जो बदल होता हा उत्तर प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात घडला, पण बिहारमध्ये तेवढ्या मोठ्या प्रमाणात तो घडला नाही.
हां, हां. हो, हो.
आणि बिहारमध्ये भाजपच्या जागा कमी झाल्यात, राष्ट्रीय जनता दल आणि त्यांच्या आघाडीने चांगलं प्रदर्शन केलं, पण ते त्यांना वाटलं होतं तेवढ्या मोठ्या प्रमाणात तो बदल झाला नाही बिहारमध्ये.
हम्म.
आणि यामागचं कारण असं आहे की या इतर OBCंना बिहारमध्ये नितीश कुमार यांच्या रूपामध्ये एक नेतृत्व उपलब्ध होतं आणि त्यामुळे त्यांनी हिंदुत्व किंवा डॉमिनंट OBC या दोघांच्या मध्य साधणारा जो नितीश कुमार यांचं नेतृत्व आहे त्याला पुन्हा बळकट करण्याचा निर्णय त्या OBCंनी घेतला.
हां. हां.
ओके.
उत्तर प्रदेशमध्ये या प्रकारचं राज्यस्तरीय नेतृत्व नव्हतं, राज्यस्तरीय पक्षसुद्धा नव्हता आणि काँग्रेसची समाजवादी पार्टीसोबत आघाडी झाल्यामुळे हा जो OBC आहे हा समाजवादी पार्टी आणि काँग्रेस या आघाडीकडे मोठ्या प्रमाणामध्ये सरकला आणि भाजपच्या जागा तिथे मोठ्या प्रमाणात कमी झाल्यात.
हो. कमी झाला.
आणि हा एक महत्त्वाचा फॅक्टर या निवडणुकीमध्ये भाजपच्या जागा कमी होण्यासाठी कारणीभूत ठरलेला आहे.
हे जे समाजाचं सबलीकरण आहे, राजकीय सबलीकरण असेल किंवा आर्थिक सबलीकरण असेल, ह्या दोन्ही पातळ्यांवर भाजप कुठेतरी कमी पडला असं या चित्रावरून आपल्याला स्पष्ट दिसतं. सेम परिस्थिती महाराष्ट्रातही झाली. महाराष्ट्रात सुद्धा मराठा आंदोलन योग्य रीतीने हाताळण्यात आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे फटके बसले विविध ठिकाणी, हेही आपल्याला माहिती आहे. पण फक्त मराठाच वोटर्स कारणीभूत ठरलेत का, तर तसं नाही आहे. तर दलित, OBC हा सुद्धा वर्ग तुम्ही म्हणताय तसा महाराष्ट्रात सुद्धा बाजूला जाताना दिसला. एकीकडे हिंदू मुसलमान या मुद्द्यावर वोटिंग न्यायची स्ट्रॅटेजी भाजपची होती, त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा वेळोवेळी प्रचारात हे मुद्दे मांडले होते, पण ते धर्मावर न जाता ती जातीवर जास्त गेली निवडणूक असं महाराष्ट्रातलं चित्र माझ्या निरीक्षणामध्ये आलं. याबद्दल सर काय वाटतं? कारण का जात हा फॅक्टर या निवडणुकीत खूप मोठ्या प्रमाणात प्रदर्शनीय झाला.
बरोबर आहे. म्हणजे कसं आहे की भारतीय समाजामध्ये धर्माचं एक स्थान आहे आणि जातीचं एक स्थान आहे.
बरोबर.
त्यामुळे काही निवडणुकांमध्ये धर्म जास्त प्रभावी ठरू शकतो आणि काही निवडणुकांमध्ये जात अधिक प्रभावी ठरू शकते. तशी या निवडणुकीमध्ये जातीचा फॅक्टर हा अधिक प्रभावी ठरला. मात्र जातीचा फॅक्टर प्रभावी ठरला म्हणजे नेमकं काय घडलं, तर त्यामध्ये एक साधारण जे सांगितलं जातं की मराठा विरुद्ध OBC असं ध्रुवीकरण झालं.
हां, एक्झॅक्टली.
पण CSDSची निवडणूक नंतरची जी आकडेवारी आलेली आहे त्यावरनं असं दिसतं की हे जे ध्रुवीकरण होतं हे ध्रुवीकरण जेवढं वाटतं तेवढं एककल्ली नाही आहे.
अच्छा.
म्हणजे सर्व मराठे भाजपच्या विरोधात गेले असं नाही आहे, सर्व OBC हे महाविकास आघाडीच्या विरोधात गेले असं सुद्धा चित्र नाही आहे. मात्र एक जे चित्र आपल्याला निर्माण झालेलं दिसतं ते आहे की राज्यातले दलित, आदिवासी आणि मुस्लिम मतदार हे मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या मागे उभे राहिलेत. आणि यामागे मुख्य कारण जे होतं ते मुख्य कारण बेसिकली 400 जागा जर भाजपला मिळाल्यात तर संविधान बदलण्यात येईल ही जी भीती त्यांना वाटत होती आणि हे नॅरेटिव्ह विरोधी पक्षांनी उभं केलं आहे असं म्हणण्यापेक्षा मी म्हणेल की हे नॅरेटिव्ह लोकांमधूनच तयार झालं, की लोकांनीच हा प्रश्न विचारायला सुरुवात केला की तुम्हाला जर संविधान बदलायचं नाही तर मग तुम्हाला 400 जागा कशासाठी हव्या आहेत?
अच्छा.
आणि या प्रश्नाचं उत्तर भाजपकडे नव्हतं.
हां.
सुरुवातीच्या 3-4 टप्प्यांमध्ये तरी भाजपकडे या प्रश्नाचं उत्तर नव्हतं आणि त्यामुळे भाजप या प्रश्नावरती अगदी बचावात्मक परिस्थितीत गेला होता.
बरोबर. हो.
आणि हे जे कन्सॉलिडेशन महाविकास आघाडीच्या बाजूनी झालं त्यामुळे महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं.
हां. हां.
मराठा आणि ओबीसी यांच्यामधला जो संघर्ष होता हा संघर्ष राज्यस्तरीय म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेल की काही मतदारसंघांमध्ये तो अधिक प्रकर्षाने जाणवला आणि काही मतदारसंघांमध्ये तो अधिक प्रकर्षाने जाणवण्याचं कारण हे आहे की राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या मराठा हा एक जातसमूह किंवा सामाजिक गट म्हणून जेवढा संघटित आहे, ओबीसी हा महाराष्ट्रामध्ये तेवढा संघटित नाही. बिहारमधला ओबीसी, डॉमिनंट ओबीसी आणि नॉन डॉमिनंट ओबीसी, उत्तर प्रदेशमधला डॉमिनंट नॉन डॉमिनंट ओबीसी हे संघटित आहेत, पण महाराष्ट्रातला एकूणच ओबीसी हा तेवढा संघटित नाही.
हो.
तो भाजपच्या मागे तो राजकीयदृष्ट्या काही प्रमाणात तो मागच्या 30-35 वर्षांमध्ये संघटित झाला, मात्र स्वतःच्या सामाजिक पातळीवरती तो तेवढा संघटित नाही. आणि त्याच्यामुळे हा जो जिथे जिथे ओबीसी हा मतदारसंघ निहाय संघटित होता, म्हणजे बीड त्याचं हे फार मोठं उदाहरण आहे, संभाजीनगर त्याचं दुसरं उदाहरण आहे. सो तिथे हा संघर्ष आपल्याला अधिक प्रकर्षाने जाणवलेला आहे. मराठा मतदारांमध्ये दोन मतप्रवाह जे एकमेकांच्या विरुद्ध नव्हते असे मतप्रवाह आपल्याला बघायला मिळतात. त्यातला पहिला हा होता की महायुतीला धडा शिकवायचा आहे, हा एक होता. मात्र त्याच्याच बरोबर हा सुद्धा होता की जिथे जिथे मराठा उमेदवार जिंकू शकतात तिथे तिथे मराठा उमेदवाराला विजयी करायचा आहे, मग तो महाविकास आघाडीचा असो की महायुतीचा असो. हे आपण संभाजीनगरमध्ये बघितलं, पुण्यामध्ये आपण हे बघितलं, कोकणामध्ये सुद्धा आपण हे बघितलं की तो महायुतीचा जरी असला तरी त्याच्या विजयाची जास्त शक्यता असेल आणि तो जास्त प्रबळ मराठा उमेदवार असेल तर त्याच्या मागे आपण उभं राहायचं.
हां, हां. तर मराठा
हे आपल्याला म्हणजे हे दोन्ही मतप्रवाह आपल्याला मराठ्यांमध्ये दिसतात, जे कॉम्प्लिमेंटरी आहेत, जे एकमेकांच्या विरुद्ध जाणारे नाहीत.
नाही, बरोबर.
<coughs> पण मग मराठा फॅक्टर जास्त हा प्रभावी कुठे ठरला, तर मराठा फॅक्टर हा सर्वात जास्त प्रभावी ठरला अनुसूचित जातीचे जे आरक्षित मतदारसंघ आहेत त्या आरक्षित मतदारसंघांमध्ये.
हां. करेक्ट.
या आरक्षित मतदारसंघांमध्ये प्रत्येक पक्षाला अनुसूचित जातीचा उमेदवार द्यावा लागतो, तो त्यांनी दिलेला तसा, आणि तिथे प्रत्येक उमेदवार अनुसूचित जातीचा असल्यानंतर तिथे मराठ्यांची मतं मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीच्या मागे गेलीत आणि त्याचा मोठा फायदा काँग्रेसला आणि महाविकास आघाडीला आपल्याला झालेला दिसतो की राज्यातल्या पैकीच्या पैकी आरक्षित जागा या त्यांनी जिंकलेल्या आहेत.
हो, हो. हां, मग त्यांनी तिकडे वेगळ्याच्या बरोबर.
सो हे या प्रकारचं एक सामाजिक ध्रुवीकरण आपल्याला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतं.
हां.